माझा त्याचा रेडर चढा करतो जवळ संघावर. काय करते ते? वाह वाह वाह. आता होणार राऊंड
आदिवासी लोक आहे
दाबडी बोरगाव वर्सेस कृष्णापूर.
दोन्ही आपल्या
दोन्ही सामान लावून गेलो रेडी व्हा. याला तर तुमचा लगेच बोलावलो
इकडे गवारे
नाही म्हणते ना बाबू, तू इमानदार रेडर दोन नंबरचा.
मग
माझ्या संघाचा रेडर चढाई करतो तो तळवड्या संघावर.
यार बाबा वा, ते बंद पडते, चक्र येते त्याले.
पाहिजे ना मग काळजी करा. रेडर आउट.
कोणाचा लावला?
एक शांत पाहिजे.
जेव्हा संघाचा रेडर चढाई करतो तो माझ्या संघावर. बघू काय करते तो.
कबड्डी काय ती आता चांगला आहे टीमा कचरा कचरा फेकाचा वय.
आपल्या संघात परत नाही.
समाधान खेळाडू समाधान भाऊ हांडे यांचं स्वागत भाऊ मंडळाच्या वतीनं. हो हो.
कचऱ्या पोरी फेका लागते झाडू झाडू
हा हे तर पाचशे पाचशे पटकनी मलेच बसत आहे. हो ना, आता घ्या ना तुम्ही, तुम्हीच घ्या खायची, मी काहीच घेत नाही.
जा ना मग फक्त भेटून घेऊन जा.
त्यात खरेच त्यात खरेच चालेल राजू. ते घेऊन गेला आणि तो दिसूही नाही राहिला. कुठं आहे रे बाबा? सुजित भाऊ कुठं आहे राजा? हे काय घोर लावून दिला तुला बाबांग?
हॅलो हॅलो
जवळ
करूया बरोबर जवळवाले गिरी साहेब का तुम्ही काय करता तुमच्या संघासाठी?
हा गिरी आहे का? गिरी साहेब पा ठरले
अरे बापरे मनोज
वन पॉईंट
काहीच नाही मुझे.
एकटा धावतात
वन पॉईंट राजू काळजी घ्या. One point. माझ्या संघाचा रेडर चढा करतो तो सगळ्या संघात गंभीर.
सरपंच
चुप राहा तुम्ही, कल्ला करू नका.
बाबूच्या काट्यावर मांगा,
माझ्या संघाचा रेडर चढाई करतो सगळ्या संघावर. काय करते? वा वा.
तिकडे पॉइंट वाढून जाईल बाबूच्या काट्यात. उतर ना तूच जरासा तुझ्या जागेवर.
जवळ संघाचा रेडर चढाई करतो माझ्या संघावर. बघू काय करतो आपल्या संघासाठी. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. वाह वाह वाह.
अरे बाप.
जमलं जमलं.
बाबा माझं काय म्हणते बाबू त्याले गजूभाऊ
सोडून द्या, सोडून द्या. म्हणते हे लक्षात ठेव.
त्याची ओटीपी आली जवळ, आपल्याच घरात ओटीपी आहे जवळ वरती जास्त.
हो
माता देवालीच्या अकोला बाजारली असर,
हो
अकोला बाजारला लिंगच नाही राहत ना बाबू. आपल्या गावात राहते का?
बापा
आपल्या गावात जवळसाठी कवा लिंग ओटीपी लगेच.
बापा गुट्टी बी लगेच घेऊन घ्या ना.
मग जवळ म्हणते नाही आले.
त्याच मनानं होते ना, थांब ना.
हा बरोबर भाऊ दोन
दाबे केला पोट्यानं. वा
वन पॉईंट
ठाकरे रे बाबू ठाकरे, काय घे काळजी घे. रामराज्य आपल्या रामराज्य साम्राज्याची.
ओ चरिंगला हो मुरके.
माझं त्याचा रेडर चढाई करतो तो जवळ संघावर.
सुजित चौधरी पेट्रोलशी संपर्क साधा भाऊ तुम्ही.
बघू काय करतो तर सतरा नंबरचा रेडर रामराज्य. वा वा भाऊ डायरेक्ट मार्ग प्रयत्न भाऊचे आटोकाट प्रयत्न.
ओ डॉक्टर
बघू काय करते तर. वा वा वा
चालेल.
वा मला बघा मला बघा आव्हान करतो तो.
ती मानता तुम्ही बस.
वा मस्त जमलो, मस्त खेळते पोट्टा.
वा आ म्हणतो बा, म्हणजे आ म्हणजे काय रे बाबू?
वा वा हो हो
येतो म्हणते म्हणते का डायरेक्ट मारले भाऊचे. काय आहे तर डिसिजन रेडर आहोत,
रेडर आउट झाला भाऊ. अच्छा मेहनत खूप घेतली भाऊ ना, पण मानव त्याला मेहनत घेतली त्यानं.
रेडर आहोत.
आता राहते थंडी आहे, जमाय नाही पुरं. हे गिरी साहेब जवळा गंबू भाऊ त्याला घेऊ दे त्याच्या मनात, त्याला दांदरून देऊ नको, नाही तुला उतरवीन त्याच्या जागेवर. आता
सामना समाप्त करत चार मिनिट. ठीक आहे ठीक आहे. माझ्या संघाचा रेडर चढा करतो या संघावर. काय करते तर वा डायरेक्ट माझे प्रयत्न व्हायचे. नंबर तर दिसेलच नाही बाबू. हा
दाबडी बोरगाव वर्सेस कृष्णापूर दोन्ही संघांनी नोंद घ्यावी. दाबडी बोरगाव वर्सेस कृष्णापूर.
सामना संपता करत तीन मिनिट.
हा यानंतर लगेच होणारा सामना दाबडी बोरगाव वर्सेस कृष्णापूर अ. अजिभाऊ वागरे यांची टीम आहे.
चला माझ्या संघावर तिसरी डाव
बसा सरपंच, सरपंच खाली बसा, तुम्ही निर्णय नका देऊ.
आमचे डॉक्टर साहेब जवळ संघात ट्रेनिंग देत आहे.
हो
ते आमचे गजूभाऊ.
हो वा त्यांनी पण उत्कृष्ट डिसिजन देते भाऊ डॉक्टर साहेब.
गजूभाऊ जुनियर रेडर आहे म्हणलं भाऊ. बघू बघू काय करते तर. Two point two point माझं काय करतो माझ्या संघावर काय करते?
two point लाव रे म्हणतात सुजितले फोन लाव रे म्हणतात, लाव ना सुजितले फोन लाव बरं.
वा वा.
वा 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 भाऊची रेड, वा डायरेक्ट माझे पेपर लावजे.
वा, उत्कृष्ट. सात नंबरचा प्लेअर आहे गिरी साहेब जवळा
गिरी म्हणते काय मागे ठोकून वन पॉईंट.
मारला म्हणते बस चलाक राहा रे जराशी, चलाक राहा. बदल झाले जराशी.
माझ्या संघाचा रेडर चढाई करतो तो जवळ संघावर. काय करते तो?
यानंतर होणारा सामना कृष्णापूर वर्सेस बोरगाव दाबली.
हो अंदर जरासा दाबाले.
रेडर करता माझ्या संघाचा रेडर चढाई करतो तो जवळ संघावर. परत आपल्या संघात
तू खेळायला बे डोंबल्या फजायच्या.
जवळ संघाचा रेडर चढाई करतो तो माझ्या त्या संघावर. काय करते? सहा नंबरचा रेडर वापस.
बरं ठीक आहे सुजित, तुमचं हार्दिक स्वागत करते.
दोन्ही संघात नोंद घ्या.
हे
की
काहीच नको निवाता तू त्याच्यात काहीच नाही.
माझ्या त्या संघाचा रेडर चढाई करतो तो जवळ संघावर. एक नंबरचा रेडर इकडून तिकडे, तिकडून इकडे, डावीकडे उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. काय करते बाबा संघासाठी? वाह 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 वाह. भाऊच्या आटोकाट प्रयत्न.
हॅलो, अरे अरे पाय रे पाय, असं असे नका मोडमाड नका करू.
जवळ म्हणते बघू ले वाटतं की आपल्या गावात येते ना जवळवाल्याची.
केवायसी इथून आहे, त्याची लिंक इथून लागते.
मग
हम्म लिंकच इथं आहे त्याची, पूर्ण टावरच इथं आहे ना. जवळ सुरू व्हायचा आहे.
आता हाताचा म्हणला का?
वा, काय होत नाही बेटा, जाऊ दे, पुढच्या वेळेस चांगला ट्रायल कर. शेवटची रेड म्हणते हो, काळजी घ्या.
माझं डावले
हो, शेवटची रेड हो, शेवटची रेड हो.
दादा.